नवगत विद्यार्थी प्रवेश व स्वागत समारंभ Sunrise English Medium School, Shelgaon येथे मोठ्या उत्साहात संपन्न. शाळा म्हणजे फक्त शिक्षण देणारी जागा नसून विद्यार्थ्यांच्या स्वप्नांची सुरुवात असते आणि या स्वप्नांना स्वागत आहे एका सुंदर सोहळ्याच्या माध्यमातून. परंडा तालुक्यातील शेळगाव येथील सनराईज इंग्लिश मीडियम स्कूल येथे दिनांक सोळा जून रोजी नवगत विद्यार्थ्यांचा प्रवेश आणि स्वागत समारंभ अत्यंत उत्साहात आणि आनंदमय वातावरणात पार पडला. नवीन शैक्षणिक वर्षात प्रथमच शाळेच्या उंबरठ्यावर पाऊल टाकणाऱ्या चिमुकल्यांचे गुलाब पुष्प, चॉकलेट आणि रंगीबेरंगी फुगे देऊन शाळेच्या शिक्षकांनी आत्मीयतेने स्वागत केले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यांवरचा आनंद पाहून उपस्थितांचे मन हरखून गेले. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवी आणि महिला शिक्षणाच्या आद्यप्रवर्तक सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. दीपप्रज्वलनाने वातावरण पवित्र आणि प्रेरणादायी झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक संभाजी देवकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून हभप विजय परदेशी आणि डॉक्टर लहू शेवाळे यांनी विद्यार्थ्यांना आणि पालकांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी शिक्षणातील संस्कार, आत्मविश्वास आणि मूल्यांची गरज अधोरेखित करत नव्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सुंदर आणि उत्साही सूत्रसंचालन प्रकाश शिंदे यांनी केले. प्रास्ताविक संभाजी देवकर यांनी करून शाळेच्या शैक्षणिक यशस्वी वाटचालीवर प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या समारोपाला सुरेखा शेळके यांनी आभार प्रदर्शन करून सर्व मान्यवर, पालक आणि शिक्षकांचे आभार मानले. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात पालकवर्ग आणि विद्यार्थी उपस्थित होते. शाळेतील आनंदी वातावरण, सुसज्ज व्यवस्था आणि स्नेहपूर्ण स्वागत यामुळे साऱ्यांच्याच मनात समाधान आणि उत्साह दिसून आला. सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलने फक्त एक स्वागत समारंभ नव्हे, तर संवेदनशीलतेचा आणि सृजनशीलतेचा एक सुंदर आरंभ घडवून आणला आहे. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना आत्मविश्वास, प्रेरणा आणि नवीन शैक्षणिक वाटचालीसाठी सकारात्मक ऊर्जा.